त्यांना ना खरं म्हणजे ना त्यांना पर्यायच नव्हता बोलाची कडी वेगळी होती त्यांना त्या काय होतं एकच फाईल दाखवण्यात आली सगळ्यांना प्रत्येकाची फाईल आणि त्या फाईलला आणि त्या मधनं काय दिसायचं तर तुरुंगाचे बार दिसायचे आणि खाली दगडी हे दिसायचं एसी नाही पंखा नाही हे जेव्हा दिसायचं ना, ना, ना। तेव्हा जेल कि मंत्रीपद यामुळे ही सगळी जत्रा जी तिथे गेलेली आहे कोणाचं ना इंडिव्हिजुअल नाव मला माहिती असल्याशिवाय का घेऊ पण जी चर्चा चालू आहे की तिथे भोपाळला सन्माननीय आदरणीय पंतप्रधान साहेब बोलतात काय पण चार दिवसात सत्तर करोड का घोटाळा किया नॅशनलाइज करप पार्टी छोडेंगे नाही सिंचन त्यांनाच घेऊन जातात अरे काय जनता बघते याचा तरी भान ठेवा आणि दिल्लीच्या मुख्यमंत्र्याला उचलून डायरेक्ट आत टाकलंय बेल नाही मिळत आहे कारण त्या पी एम एल एक्ट मध्ये बेल मिळत नाही तुम्हाला सिद्ध करावं लागतं म्हणजे त्यांना इलेक्शनच्या काळात आम आदमी पार्टीला आत टाकून त्यांना असं वाटलं की चार लिडर आत गेले तर सगळ्याच्या सगळ्या दिल्लीच्या सीट पंजाबच्या सीट आम्ही जिंकू पंजाबमध्ये नाहीत आहेत दिल्लीमध्ये सात शून्य असा सुपडा साफ होणार हे आता जनता बोलते भारतीय जनता पक्षाचा याचं कारण काय तुम्हाला चांगला चान्स होता तुम्ही विद्वेषाचं राजकारण केलं काही परफॉर्मन्स झिरो आणि उगीच हो आर्थिक परिस्थिती एवढी वाढ अहो आर्थिक परिस्थिती वाढते तर सामान्य लोक विचारतात व डॉलर तीनशे त्र्याऐंशी रुपये कसे हो तुम्ही सत्तेत यायच्या अगोदर काय म्हणत होते जब डॉलर बढता है रुपया घटता है तो देश की पत नीचे जाती है असं म्हणत होते तेव्हा होता डॉलर साठ रुपये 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 तुम्ही आश्वासन जसं पंधरा लाख रुपये अकाउंट मे आहे का करोड रोजगार देंगे तेव्हा तुम्ही म्हणत होता पचास रुपये डॉलर करके होगा और पेट्रोल होगा पैतिस रुपया म्हणत होते ना पेट्रोल एकशे दहा रुपये एकशे बारा रुपये आणि अरे बापरे मग कसं होणार म्हणजेच भारतीय जनतेत आणि खरं सांगू का ग्रामीण भागातला का का जो सामान्य माणूस आहे ज्याला बघून आपल्याला वाटतं ना तुम्हाला आम्हाला हे का काय कळता तोच सगळ्यात शून्य आहे असं मला वाटतं शून्य मतदार तोच आहे एका काय कळता म्हणून जे लोक ज्याला म्हणतात तोच गावातला शेतात पुण्यात काम करणारा मतदार शून्य आहे आणि तोच यांना आपली काय ते दाखवेल धन्यवाद